वायपर का पाईप आहे ना, ते पाणी चढतच नाही. मेंढ्या, काय लागलं? कसं काय लागलं? नमस्कार मंडळी, सुप्रभात. स्वागत आहे का पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, एका व्लॉगमध्ये. आज आपला हा व्लॉग आहे तो दिनचर्या व्लॉग आहे. आपण नॉर्मली आपल्या इंडिका गाडीची थोडंसं जी मलमपट्टी आहे ती करायला चाललेलो आहोत आणि मित्राला पण सुद्धा त्याच्या स्विफ्ट गाडीला एक पार्ट घ्यायचा आहे, त्यासाठी आपण बोईसरला चाललेलो आहोत शोरूममध्ये त्या पार्ट्सच्या. चला जाऊयात आता तिकडेच. बंद कर. चलो मंडळी, निकलते हे. तर अशा प्रकारे आपण आलेलो आहोत बोईसरला चित्रालयमध्ये. थोडासा व्लॉग स्टॉप झाला होता कारण की माझा एक थोडासा एक कॉल चालू होता अपकमिंग व्लॉगबद्दल, थोडंसं डेस्टिनेशन आणि काय मजा करावी ह्याची चर्चा आमची चालू होती. आणि आपल्यासोबत आहेत भुवनेश गावड, त्यांच्यासाठीच आपण एवढा लांब येत आहोत. त्यांच्या स्विफ्टचा कुठला पार्ट गेला रे?
वाइंडर मोटर.
वाइंडर मोटर गेलेली आहे, तोच पार्ट घेण्यासाठी आपण चित्रालयाला आलो आहे आणि त्याच्यासोबत आपण आपलं स्वतःचं कामसुद्धाही करून घेत आहोत.
ये कौन सा है, फीचर कौन सा है, एक्सटेंडर कौन सा।
आपण इथे बोईसरला आयडियल पार्ट्समध्ये आलेलो आहेत. मित्राला त्याचा स्विफ्टचा वाइंडर मोटर मिळून गेलेली आहे. ही आपली लाल परी इथे उभी आहे, ही पण आता मागे बॅक साईडला, ह्यांच्या बॅक साईडला इथून मागे गॅरेजमध्ये जाईल. Let's see, आपल्याला हिच्या वायपरसुद्धाही चेंज करावे लागतील आणि गाडीच्या आतमध्ये थोडंसं या साईडून कुठून तरी पाणी जातं आहे ते पण बघावं लागेल. आणि दुसरं काय काम होतं, हां थोडंसं सेंटर लॉकिंगचा प्रॉब्लेम आहे तो पण चेक करून घेऊ. आणि दुसरं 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 अजून एक दोन काम आहेत. हां, पेट्रोलचं आपला जो हा खालून ओपन करायचं तिकडून ते आहे पेट्रोलचं, त्याची केबल गेलेली आहे तर त्याची ती पूर्ण केबल चेंज वगैरे होऊन जाईल. होईल, छोटं मोठं काम आपलं करून घेऊयात. आपली गाडी लालपरी आता निघाली आहे बॅक साईडला गॅरेजला जायला.
गीला भी तो रहना चाहिए।
इधर से नहीं, डैशबोर्ड के अंदर से, इधर से जहाँ वाइपर चलता है ना उधर
उधर से पानी आ जाता रहेगा. वायपर का पाईप आहे ना, ते पाणी चढतच नाही.
इधर से इधर।
वायपरला पाणीच येत नाही, नुसता आवाज करते पिचिक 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 नुसतं. ही केबल पूर्ण चेंज करण्यासाठी आपली पेट्रोलवाली हे पूर्ण एवढं थोडंसं आता लॅमिनेशन केलं ते पूर्ण फाडावं लागेल आणि मग केबल चेंज होईल. अरे यार, आत्ताच नवीन लॅमिनेशन केलं आहे, फाडू बिडू नका. गाडीचे आपलं नोझल पण चेंज करायला लागणार आहेत, गाडीचे आपल्याला वायपर मोटर पण चेंज करायला लागेल, वायपर पण चेंज करावं लागेल.
कारण की मोटर चालू होते तर कधी बंद पडते, तर मोटर चालू झाली तर नोझल जाम होत आहेत भाई, काही ना काहीतरी उलट सुलटच होत आहे. त्याच्यामुळे मी काय बोललो, सगळं चेंज कर, एकदा वैताग घालून टाक. पावसाळा आहे, काचेवरती चिखल उडलं कोण निस्तारत बसेल ते, काय हाताने साफ करू शकत नाही आपण गाडी रस्त्याला हायवेला. सो मी म्हटलं सगळं चेंज कर आणि गाडी टकाटक करून दे. हो, आताच आपल्याला खबर आली की आपल्या गाडीला तयार व्हायला सगळं काही चेकअप करून पार्ट चेंज करायला वेळ जाईल. तर मी विचार केला की बाबा मी जातो निघून पालघरला, तोपर्यंत आपली गाडी पूर्ण टकाटक रेडी होऊन जाईल. त्याच्या पार्ट्स पण घेतो. काय आलं 30 रुपये की ना 30. तर आपण रिक्षा केलेली आहे आणि रिक्षा करून चाललेलो आहे पालघर टेंभोडे. काका आपले खूप महागडे आहेत, 300 रुपये बोललेत घरी जायचे. काय नाही, आपल्याला स्पॉन्सर भुवनेश गावडे, त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन नाही. रिक्षा, पब्लिक ट्रान्सपोर्ट सगळे विसरून गेले भाई. एवढ्या गाड्या स्वतःचं सगळं आल्यापासून रिक्षा काय असते, पब्लिक ट्रान्सपोर्ट काय असते विसरून गेलोय. आपने CNG नहीं डाला है क्या गाड़ी में?
क्या हुआ, क्या क्यों?
CNG नहीं आपकी गाड़ी में?
CNG है, क्या हुआ?
ऐसा ऐसा नहीं, सब रिक्शा में CNG रहता है ना अभी, इसके लिए.
नहीं नहीं, CNG है सर, CNG है।
हाँ
और जितना बढ़िया पिकअप गाड़ी बनाता है पेट्रोल में, वो उतना बढ़िया CNG में बनाता नहीं है।
हाँ, अभी CNG में गाड़ी धीमा चल रहा है.
हाँ, पेट्रोल पर पिकअप बहुत अच्छा बनाता है, बाकी पेट्रोल महंग है।
हाँ, पेट्रोल महंगा तो है. अभी CNG भी 90 रुपये है ना, पर
और पेट्रोल, हाँ, नहीं कम है।
कम है.
हाँ, 50 रुपये है।
कितना रुपये? हाँ,
हाँ
इसके लिए लोग CNG चला रहे हैं क्या? बढ़िया है, पर CNG में एवरेज अच्छा मिलता है ना.
हाँ हाँ, और अच्छा।
सब कॉलेज सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळी. रिक्षा से आपण आ गए है, आपली रिक्षा गेली. चला आता काहीतरी पोटपूजा करू आणि त्यानंतर थोडा आराम करून आपली गाडी घ्यायला जाऊयात. ही जी गाडी आहे आपली आपण हिमालयन, पुन्हा एकदा बबीकडे पार्क करणार आहोत, कारण की 2 दिवस मी नांदगावला चाललोय, तर गाडी पाण्यात उभी राहील आणि नुसतंच गाडीला त्रास होईल, माझं मन लागणार नाही. त्यापेक्षा ती शेडमध्ये खाली बबीकडे चांगली उभी राहील, ते बेटर राहील.
गाडीमध्ये आपलं काम झालेलं आहे. 1300 रुपयाचा समथिंग काहीतरी खर्च आला आहे आपल्या गाडीला. गाडीची ती केबल, पेट्रोलची केबल वगैरे चेंज केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे काहीतरी हां आपली ती वायपरचे मोटर वर्क करत होती, वायपरची मोटर टाकली आणि अजून एक दोन पार्ट चेंज केले. आणि पेट्रोलची ही जी कॅप आहे, ही कॅप आपली ऑर्डर केलेली आहे, ती उद्या येऊन जाईल. मग ती कॅप नवीन लागली तर ते पण ओके होऊन जाईल. आता एकदम थोडंसं वॉटर रबर चेंज केल्यानंतर पण वॉटर लिकेजचे प्रॉब्लेम आहेत, ते पण सॉर्ट आउट करायचे आहेत. करूयात आपण ते पण हळूहळू, स्टेप बाय स्टेप. एक एक थोडेसे प्रॉब्लेम्स राहिलेत तिचे, ते सॉल्व करूयात. मग काय मेजर प्रॉब्लेम नाही आहेत, छोटे मोठे प्रॉब्लेमच आहेत. थोडंसं गिअरचा जो खालचं कवर आहे त्याचा तो प्लास्टिकचा लॉक आहे, तर तो लॉकसुद्धाही ऑर्डर केलेला आहे आपण. वायपर मारते जरा, चेक करते. हो, पाणी आलेलं आहे, पाणी आलेलं आहे. थोडा स्लो स्लो आ रहा है, पर आ रहा है. अरे यार, गाडीत काहीच नाही ठेवलं आहे ना मी, कापड बिपड आताच मारायला लागेल. गाडी तर ऑल ओके दिसते, असं काय एवढं वाटत नाही आहे. हां, कारण की सर्व्हिसिंगचा पार्ट काय होताच नाही याच्यामध्ये, फक्त मोटार चेंज करणं आणि हे होतं, त्यामुळे चालवण्यात काय डिफरन्स येणार नाही. आणि हां, उद्या पण व्हिडिओ शूट करायची इच्छा आहे. त्याचं कारण आहे की उद्या माझ्या स्कूलचं काय म्हणतात त्याला, रियुनियन आहे. रियुनियन आता परत आम्ही भेटणार आहोत उद्याचं. माझे एकतर माझ्या 2 ते 3 ते 4 स्कूल झाल्या. एक पालघरला, जो मी पहिली ते दुसरी तिसरी मी शिकलो, भगिनी समाज पालघरची. त्यानंतर आपल्या गावाच्या इथे शिफ्ट झालो जेव्हा मी नांदगावला, तेव्हा मी एका शाळेमध्ये शिकलो, ती जनता हायस्कूल नवापूर. त्याच स्कूलची रियुनियन आहे. आमचे 5वी ते जे 7वी वगैरेपर्यंत 10वीपर्यंत एकत्र होते त्यांची होती. त्यानंतर मी पुढे शिकलेलो आहे ते बोईसरला, बोईसर डॉक्टर सदावर्तक बोईसर एज्युकेशन, तिकडची रियुनियन कधी झाली नाही आहे, बट he reunion होते. सगळ्यांनी इनिशिएट घेतलेत, लोकं जमतायत. तर let see कसं काय होतं उद्याचा दिवस बघूयात. उद्या रियुनियनसाठी चाललेत विक्रमगडला, बघूयात कसं काय आहे. मला काय प्लॅनिंग काय आहे काय माहिती नाही, फक्त माझ्या मित्राने मला सांगितलं यायचं आहे. मी म्हटलं श्रावणाचा अगोदरचे 2 दिवस आहेत, मी म्हटलं ठीक आहे भाई, वेळ मिळून जाईल. तर त्याला हो बोललो होतो अगोदरच की बाबा मी येईल, तुम्ही प्लॅन करा, डन करा, एवढ्या टायमानंतर आपण भेटूयात. सो डनच ठेवा प्लॅन, काय कॅन्सल वगैरे करू नका. मी तर माझा 100% देईन की मी येईलच, आणि आपण जातोच आहेत, आपण बोलतोय त्याप्रमाणे. बघूयात उद्या विक्रमगड जाणार आहेत. विक्रमगडला काहीतरी विला वगैरे घेतला आहे, तिकडे सगळं प्लॅन सॉर्टेड आहे, जेवण वगैरे खावण वगैरे एकाच ठिकाणी, सर्व मजा वगैरे आहे.
काय करणार, धमाल करणार आहोत का आहे प्लॅन, काहीच प्लॅन, काय प्लॅन आहे तो आपल्याला माहिती नाही आहे. फक्त आपल्याला जायचं आहे आणि त्या जाऊन एन्जॉय करायचं आहे, धमाल करायचं आहे, मस्ती करायची आहे. नेहमीप्रमाणे आपलं सॉर्टेड आहे की आपण काय करतो. अनप्लॅन गोष्टी दरवेळेस असतात आपल्या. आली लहर केला कहर. चला आता इथपर्यंतच आपला हा व्लॉग होता, जेणेकरून आता हा व्लॉग आपला इथेच आपण एंड करूयात, कारण की आपण आपल्या घराच्या नांदगावच्या दिशेने आता चाललेलोच आहोत. मी हा व्लॉग इथेच एंड करतोय, कारण की आता घरी जाईल, घरी गेल्यानंतर डुगू वगैरे असेल आणि डुगू आपल्याला बघितल्यानंतर, कॅमेरा बघितल्यानंतर थोडासा तो ओव्हर एक्सायटेड होतो. सो हा व्लॉग आपण इथेच संपूयात आणि भेटूयात एका पुढच्या नवीन फ्रेश व्लॉगमध्ये. त्याच्यामध्ये पण आपण काहीतरी ट्रॅव्हल करत असू, काहीतरी करत असू, काहीतरी नवीन धमाल ॲडव्हेंचर वगैरे काही करू. आपल्या गोष्टी नेहमीप्रमाणे, आता मी जसं बोललो काही क्षणापूर्वी की आपल्या गोष्टी कुठल्याहीच प्लॅन नसतात. प्लॅन फक्त आपण आपली कामं करतो, बाकीचं कुठल्याही गोष्टी आपल्याला अनप्लॅन असतात. कधीही मनामध्ये जे येतं ते आपण करतो आणि आपण ते शूट करणार आहोत. So far so good. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. हा आमच्या गावाचा बीच आहे जो आता फेमस झालेला आहे त्याच्या काही गोष्टींच्या कर्तृत्वांसाठी, खाणा पिणाऱ्यांसाठी तर एकदम फुल फेमस बीच आहे आमचा नांदगाव बीच. एवढ्या दिवसाने मी चाललो आहे घरी ॲक्च्युअलमध्ये. तर डुगूची रिॲक्शन काय असेल ही मला बघायची. त्या डुगूची रिॲक्शन माझ्यासाठी तरी नॉर्मल असेल, कारण की ऐश्वर्या अगोदरच पुढे गेले, त्यामुळे सगळी जी रिॲक्शन भेटायची आहे जी आहे ती सगळी ती ऑलरेडी तो देऊन मोकळा झाला असेल आणि तो तिच्यासाठी वेडा आहे पूर्ण. साई गुरुजी. ही आमच्या मातोश्रीने घेतलेली नवीन गाडी TVS Jupiter. येऊ तर दे, सेन्सर वाजत नाही का? मग या मागे अजून घ्या. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बस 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 बस, झालं बस झालं. डुगू मेंढ्या, काय लागलं? कसं काय लागलं? असा फांगड्यासारखं चालतोय तो. तर अशा प्रकारे आपण आपल्या घरी आलेलो आहोत आणि आता आपला व्लॉग आपण इथेच एंड करूयात, सर्व सामान ठेवूयात आणि उद्याची तयारी करूयात, जो आपण गेट टुगेदर रियुनियनला जाणार आहोत ना डुगू?
काका, हा, आपण गेट टुगेदर फ्री मीडियाला जाणार आहोत.
तर सगळ्यांना सांग, चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.
चला, आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.
तोपर्यंत bye bye, see you, take care, bye.
तोपर्यंत bye bye, see you, take care, bye.